दिनांक 15 मे 2024 रोजी जव्हार अवकाळी पावसानं तसेच वादळी वाऱ्यानं जव्हार तालुका व मोखाडा तालुका या ठिकाणी गोरगरीब आदिवासी लोकांचं अतोनात नुकसान केलेलं आहे. गरिबांचे अक्षरशः घरे उद्ध्वस्त झालेत. कित्येक कुटुंब रस्त्यावर आले आहेत. तालुक्यात सर्वात जास्त प्रमाणात नुकसान कशिवली नंबर 1 या ठिकाणी झालेलं आहे. व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दिसेलच झालेलं नुकसान. त्याचबरोबर सरपंचांनी केलेली मागणी काय आहे हे पाहूया. जव्हारवरून जहीर शेख.
झाड तुटेल आहे. रिलायन्स. झाड तुटेल आहे.
नमस्ते. आज आपल्याकडे जुनी जव्हार ग्रामपंचायतीचे सरपंच निलेश भोये हे आपल्याकडे आलेले आहेत. गेल्या 3 ते 4 दिवसापासून अवकाळी पावसाने तसेच वादळी वाऱ्याने जव्हार मोखाडा या दोन तालुक्यामध्ये अतोनात नुकसान केलेलं आहे. गोरगरीब आदिवासी लोकांची अक्षरशः घरं उद्ध्वस्त झालेले आहेत. त्यासाठी सरपंच साहेब आपल्याकडे आलेले आहेत. यांची मागणी आहे प्रशासनाकडे. काय मागणी आहे, सरपंच साहेब बोलतील आपल्याकडे.
नमस्कार, मी निलेश भोये, सरपंच जुनी जव्हार. गेल्या 2-3 दिवसापासून जव्हार मोखाडामध्ये जे अवकाळी पाऊस आणि वादळ होते, या वादळामध्ये प्रचंड नुकसान लोकांचं झालेलं आहे. आज जव्हार मोखाड्याची जर आर्थिक परिस्थिती बघता इथं खूप लोक गरीब आहेत आणि या अशा परिस्थितीमध्ये या वादळामध्ये झालेलं जो नुकसान आहे हे ते भरू शकत नाही. त्यातच काल जे वादळ वारे झाले आणि अवकाळी पाऊस झाला, या पावसामध्ये तर खूपच नुकसान झालं. आणि त्यातच जे कशिवली नंबर 1 जे गाव आहे, या गावामध्ये तर पूर्ण गावाचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. यामध्ये काही लोकांचे पत्रे उडवलेत, कौलं उडवलीत, काही लोकांच्या भिंती पडल्यात, तर काही लोकांच्या घरावर झाडं पडलेत, त्याच्यामुळं खूप नुकसान झालेलं आहे. आणि पाऊस झाल्यामुळं जे घरात धान्य होतं ते पण पूर्ण भिजलेलं आहे, त्याच्यामुळं प्रचंड नुकसान झालेलं आहे. आणि कुठंतरी एक लोकांवर उपासमारीची सुद्धा वेळ आलेली आहे. आम्ही प्रशासनाला तात्काळ या संदर्भात माहिती दिली आणि आज त्याचे पंचनामेसुद्धा झालेले आहेत. परंतु मला या चॅनलच्या माध्यमातून एवढीच विनंती आहे की हे पंचनामे कोणत्या तरी कोपऱ्यात न पडता तात्काळ नुकसान भरपाई मिळावी, कारण की आता कुठंतरी पावसाचे दिवस जवळ येतात आणि अशा परिस्थितीत लोकांनी राहायचं कुठं हा मोठा गंभीर प्रश्न निर्माण होणार आहे. तर मला प्रशासनाला पुन्हा विनंती करायची आहे की लवकरात लवकर पंचनामे करून तात्काळ नुकसान भरपाई मिळावी, एवढंच मी या चॅनलच्या माध्यमातून सांगेन.
म्हणजे सरपंच साहेब, परिस्थिती अशी आहे का गरीब गोरगरीब आदिवासी लोकांचे जे घर आहे अक्षरशः उद्ध्वस्त होऊन ते पूर्ण जे कुटुंब आहे रस्त्यावर आलेलं आहे.
बरोबर.
पावसाळा जवळ आहे, 8, 15, 20 दिवसामध्ये पावसाळा म्हणजे जवळ आहे, पावसाळा येणार आहे. तर असे कुटुंब, गरीब कुटुंब जे रस्त्यावर आहेत, तर आपली मागणी अशी आहे का प्रशासनाने याकडले लवकरात लवकर लक्ष देऊन आणि त्यांना मदत पोच करावी, अशी तुमची मागणी आहे.
नाही, बरोबर. हो.
तसेच बोला ना, बोला.
तसंच आता ग्रामपंचायतमध्ये ज्या शासकीय इमारती आहेत, शाळा आहेत, अंगणवाडी आहेत किंवा समाज मंदिर आहे, याची सुद्धा प्रचंड हानी झालेली आहे. पूर्ण छतावरचे पत्रे उडवलेले आहेत, काही भिंतीसुद्धा कोसळलेल्या आहेत. आज ग्रामपंचायतीकडे एवढं निधी उपलब्ध नाही की आम्ही तात्काळ कुठं ना कुठं ह्या इमारती रिपेअर करू शकतो. तर माझी प्रशासनाला विनंती आहे की आम्हा ग्रामपंचायतीला जर काय निधी उपलब्ध करून दिला तर नक्कीच आम्ही त्या निधीमधून या इमारती दुरुस्त करू शकतो, एवढं मी विनंती करतो.
ठीक आहे. तसेच सरपंच साहेब, आपण पण कुठल्या तरी पक्षाचे असणारच. या ठिकाणी देशामध्ये तसेच आपल्या जिल्ह्यात लोकसभेच्या निवडणुका पण चालू आहेत. खासदारासाठी ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, नगरसेवक, लोकप्रतिनिधी जे कोणी असतील, पदाधिकारी असतील, संपूर्ण जिल्ह्यामध्ये लोकांच्या घरोघरी जाऊन मतं मागत आहेत. तर या ठिकाणी तुम्हाला असं वाटतं का नाही का या लोकप्रतिनिधी, या नेते लोकांनी पण हे गोरगरीब आदिवासी जनतेची मदत करावी असं तुम्हाला वाटतं का नाही?
नाही, निश्चितच काय आहे की इलेक्शन हा सुद्धा एक महत्त्वाचा विषय आहे, परंतु ही अचानकपणे उद्भवलेली बाब आहे की ज्याच्यामुळे लोकांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. मी या चॅनेलच्या माध्यमातून सर्व लोकप्रतिनिधी, आमदार असतील, खासदार असतील किंवा बाकी पदाधिकारी असतील, यांना सर्वांना आव्हान करेन, विनंती करेन की हे जे अवकाळी पावसामुळे झालेलं नुकसान आहे, याची नुकसान भरपाई लोकांना तातडीने मिळण्यासाठी आपण सुद्धा सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. एवढंच मी आपल्याला आव्हान करेन.
या ठिकाणी थोडक्यात म्हणावं म्हणजे असं की प्रशासनाने आणि लोकप्रतिनिधीने यांनी गोरगरीब आदिवासी ज्यांचे घरं उद्ध्वस्त झालेले, जे रस्त्यावर आलेले आहे कुटुंब, त्यांना मदत करावी. धन्यवाद.
धन्यवाद.